Nashik Rasbihari Road, Akshata Lawns जवळ two B H K flat विकणे आहे. पार्किंग प्लस सिक्स फ्लोअरची बिल्डिंग. एका फ्लोअरवर सहा फ्लॅट्स आहेत. flat हा फोर्थ फ्लोअरवर आहे. बिग साईज स्टेअरकेस, दोन ब्रँडेड लिफ्ट, प्रशस्त लॉबी. flat हा वेस्ट फेसिंग आहे. Spacious hall. Flat possession दोन हजार चोवीस. French door, attached balcony, allotted car parking. फ्लॅटचा built-up area एक हजार नऊ square feet. Kitchen, L shape kitchen ओटा, wash basin, Indian washroom, separate bathroom, master bedroom, attached balcony, western washroom, दुसरा बेडरूम. फ्लॅटची ऑफर पस्तीस लाख रुपये, निगोशिएबल. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क nilesh yeole, nine eight triple two six three seven double four.
अधिक property पाहण्यासाठी property maharashtra डॉट कॉम ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.